तर शिवसेनेकडून श्रीनगरमध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही श्रीनगरमध्ये दाखल होणार आहेत. सांगलीतील हजारो पैलवान रक्तदान करणार असल्याची माहिती मिळते.
तुम्ही रक्तदान शिबिर करताय आणि एक हजार पैलवानांना सांगलीतून इथे घेऊन आलायत, काय म्हणाल?
खरं तर हा आमच्यासाठी व पक्षासाठी, सांगली जिल्ह्यासाठी हा सुवर्ण अक्षराने लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे. कारण देश स्वतंत्र झाल्यापासून गेल्या सत्याहत्तर वर्षामध्ये हा पहिला उपक्रम आहे आणि हा शिवसेना पक्ष करतोय. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उदय सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम जवळजवळ पूर्ण झालेला आहे आणि हा इतिहास घडलेला आहे की एक हजार नाही तर मी आज बाराशे पैलवान घेऊन आलेलो आहे. कारण आम्हाला एक हजार जणांचं रक्तदान करायचं होतं, पण काही कोण आजारी पडलं, कोण रिजेक्ट झाला, तर दोनशे पैलवान मी एक्स्ट्रा घेऊन आलेलो आहे. आणि Jammu command hospital, Udhampur command hospital, Srinagar command hospital आणि एम्स हॉस्पिटल अशा चार ठिकाणी ही यात्रेतली सर्व सहभागी आमचे मल्ल सहभागी होणार आहेत. जवळजवळ आज तीन ठिकाणी रक्तदान झालेलं आहे आणि उद्या चार ठिकाणी आहे.
कॅमेरा पर्सन मनीषचा Girish Gaikwad, T V nine Marathi, Srinagar.